राजकारण म्हणजे केवळ सत्ता, सत्तेचा खेळ आणि सत्तेसाठी सुरू असलेला संघर्ष. पण महाराष्ट्राचं राजकारण यावेळी एका अशा वळणावर उभं आहे, जिथे एका महाकाय नेत्याच्या गटावर संकटाचं आभाळ दाटलं आहे. शरद पवार.
नाही, ते आता देवेंद्र वरिष्ठ
वरिष्ठ निर्णय घेतीलच, परंतु भाजप समर्थकांना काय वाटतं की कोण व्हावं?
वरिष्ठाच्यावर अवलंबून आहे.
हे नाव एकेकाळी गॅरंटी होती विजयाची, पण आज त्यांच्या गटात पराभवाच्या छायेत सत्तेचं नवं राजकारण खेळलं जातंय. नेमकं काय झालं? गटातील बंडखोरीचं कारण काय? आणि पवारांच्या या संकटाने महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यासमोर कोणते प्रश्न उभे केले आहेत, हे जाणून घ्यायचं असेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही केवळ एका गटाची गोष्ट नाही, हा सत्तेसाठी चाललेल्या संघर्षाचा दस्तऐवज आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने चांगलं यश मिळवलं. शरद पवार गटाने 10पैकी 8 खासदार निवडून आणत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. पण याच गटाला विधानसभेच्या रणांगणात फक्त 10 जागांवर समाधान मानावं लागलं. पराभवाच्या सावटाखाली हा गट आता वादळाचा सामना करत आहे. पराभवाचे मुख्य कारण म्हणजे कार्यकर्त्यांचा असंतोष आणि चुकीची रणनीती. विधानसभेआधी गटात सामील झालेले नेते अपेक्षेप्रमाणे कामगिरी करू शकले नाही. त्याशिवाय पवार गटातील अंतर्गत कलही उघड झाला. भिवंडीचे बाळामामा म्हात्रे फडणवीसांच्या भेटीनंतर चर्चेत आले. निलेश लंके आणि राहुल जगताप पराभवाचा धक्का सहन न करता नव्या राजकीय वाटा शोधत आहे. हर्षवर्धन पाटील, ज्योती मेटेसारखे नेतेही असंतोषातून बाजू बदलण्याचा विचार करत आहे. शरद पवार यांना आता गटातील एकजूट टिकवण्यासाठी मोठं आव्हान उभं आहे. त्यांच्या पराभवातील नेते सत्तेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत. जयंत पाटील, राजेंद्र शिंगणे आणि समरजित घाटगे यांसारख्या प्रमुख नेत्यांचे आगामी निर्णय गटाच्या भवितव्यावर परिणाम करतील. राजकारणात हार जीत ही कायमची नसते. शरद पवार गटाला हा पराभव धडा देणारा ठरतोय का, की पुढच्या रणांगणासाठी त्यांना तयार करत आहे? पवार गट परत उभारी घेईल का, याचं उत्तर येत्या काळात मिळेल. तुमचं यावर काय मत आहे? पवार गटाला संकटातून बाहेर पडता येईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.